श्रीराम समर्थ मंडळी, चला तर मग आज दोन कप बेसनच्या पिठामध्ये होणारा परफेक्ट असा आपण ढोकळा बनवूया. ज्याला ढोकळा जमत नसेल ना तो सुद्धा ह्या प्रमाणात बनवेल ना तर एकदम परफेक्ट होईल. एका बाउलमध्ये मी घेतलं आहे एक वाटीभर पाणी. वाटीभर पाणी घेतलं, त्याच्यामध्ये मी चार चमचे साखर घातली आहे आणि एक चमचाभर मीठ घातलं आहे आणि एक पूर्ण लिंबाचा रस मी पिळून घेतलेला आहे. आणि ते त्यानंतर मी छान असं मस्त असं ते चांगलं त्याच्यामध्ये ढवळून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये घातलं आहे दोन वाटी बेसनचं पीठ. आणि बेसनचं पीठ घातल्यानंतर आपण त्याला छान असं पाच ते सात मिनटं आपण त्याला फेटत राहायचं आहे. जेवढा आपण जास्त वेळ फेटणार तेवढा आपला ढोकळा चांगला होणार, म्हणून छान असं आपण ते बेसनचं पीठ त्या मिश्रणामध्ये फेटत राहायचं. थोडंफार पाणी कमी पडलं तर ते नंतर आपण घालू शकतो. त्यानंतर आपण ते मिश्रण पंधरा ते वीस मिनटं छान असं झाकून ठेवायचं आहे. त्याच्यानंतर दहा पंधरा मिनटानंतर आपण त्याच्यामध्ये घालूया एक चमचाभर तेल. तेल घातल्यामुळे ढोकळा आपला छान असा मॉइश्चराईज राहील. आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये घालूया एक इनोचं पूर्ण पॅकेट. आणि छान असं इनो त्याच्यामध्ये ॲक्टिवेट होण्यासाठी चमचाभर त्याच्यामध्ये घाला, थोडा चमचाभर पाणी. आणि मग ते छान असं ढवळून एका टीनमध्ये बटर पेपर घालून ते छान असं ते ढोकळ्याचं मिश्रण आपण स्टीम करण्यासाठी ठेवून देऊया. आणि त्याच्या आधी मी कढईमध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं आणि आतमध्ये एक मी डिशसुद्धा ठेवलेली होती. पाणी उकळत होतं, जेणेकरून त्याच्यामध्ये मी ते ढोकळ्याचं भांडं ठेवल्यानंतर, झाकण ठेवल्यानंतर पटकन त्या ढोकळ्याला वाफ बसून तो पटकन असं फुलेल, म्हणून आधीच आपण दहा मिनटं आधीच आपण कढईमध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवून द्यायचं. अशा प्रकारे तो ढोकळा मी पंचवीस मिनटासाठी मंद आचेवर छान असा मंद ते मीडियम आचेवर मी पंचवीस मिनटं मी छान असा वाफवून घेतला. त्यानंतर पंचवीस मिनटानंतर तो थंड होऊ दिला आणि त्यानंतर मी एका बाउलमध्ये मी तेल घेतलं, त्याच्यामध्ये राई, जिरं, कढीपत्ता, हिंगाची फोडणी घालून घेतली. नंतर त्याच्यामध्ये घातलं मी चमचाभर लिंबाचा रस, चिमूटभर मीठ आणि एक चमचाभर साखर, कोथिंबीर आणि थोडंसं पाणी. ते मिश्रण उकळल्यानंतर ते सर्व मिश्रण मी ते ढोकळ्यावर घालून घेतलं आणि छान असा ढोकळा कापून मस्त असा टोमॅटोच्या चटणीसोबत सर्व करून घेतला. मस्त असा आपला ढोकळा एकदम परफेक्ट असा ढोकळा तयार होतो. या प्रमाणात ढोकळा बनवाल तर एकदम परफेक्ट ढोकळा होणार म्हणजे होणार. नक्की तुम्ही ट्राय करून बघा आणि माझ्या चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा.